या पटापट सर्वजण लाईव्ह वरती. Shri Swami Samarth, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
आयोजन झालेलं आहे.
काय करत आहात सर्वजण?
5च मिनिटांमध्ये कीर्तन सेवा सुरू होणार आहे. हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज यादव रेणुका यांचं सुंदर असं कीर्तन संपन्न होणार आहे आणि त्यानंतर फराळ प्रसाद, फराळ कीर्तन, हरिभक्तपरायण कैलासवासी श्रीमती रेखा वासोड यांच्या शांत पुत्र श्री संभाजी रेवा वासोड यांचे बंधू राहुल रेवा वासोड या तिघांनी या परिवाराच्या वतीने आजची फराळी बनवलेली आहे. कीर्तन 2 मिनिटांमध्ये चालू होणार आहे. सर्वांनी मंदिरामध्ये यायचे.
Shri Swami Samarth. काय चाललंय सर्वांचं? Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. चहा वगैरे झाला का सर्वांचा? Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, कमेंटही करा. हाय.
वीडियो को लाइक भी कर देना प्लीज. क्या है, काय क्या हाल है? कुछ नहीं, ठीक है. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा प्लीज, सबस्क्राईब पण करा. कमेंटही करा. कर दिया. Thank you, thank you भैया. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा, सपोर्ट करा प्लीज. चहा वगैरे झाला का सर्वांचा? कमेंटही करा. लाईक डन करा. व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला नक्की. काय चाललंय सर्वांचं? Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. प्लीज लाईक डन डन करा, कमेंटही करा. स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. ह्याच्यामध्ये कोण स्वामी भक्त आहे की नाही? लाईक डन करा.
चहा वगैरे झाला का सर्वांचा? आता जेवण्याची वेळ झाली. <laughs> प्लीज सपोर्ट करा, लाईक करा व्हिडिओला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जाऊन पण बघा, माझे व्हिडिओ स्वामी समर्थांचे असतात. शॉर्ट व्हिडिओ मी जास्त टाकत असते. तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला नक्की. कमेंट करा प्लीज. लाईक डन करा प्लीज. Shri Swami Samarth. चहा वगैरे झाला का?
आमचा चहा झालेला आहे. तुमचा चहा झाला का? Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. आमचा पण आता झाला. <laughs> Thank you. Like done करा. व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा. Shri Swami Samarth. भेटलं कोणीतरी स्वामी भक्त. <laughs> लाईक डन करा, व्हिडिओला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ माझा कुठून पाहता ते पण मला सांगा. सध्या मी बारामतीतून आहे. ओके. <laughs> खूप लांब गेलेला आहे माझा व्हिडिओ. <laughs> Shri Swami Samarth. चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि माझे व्हिडिओ चॅनलवरती जाऊन पण बघा कसे आहेत वगैरे. लाईक करा व्हिडिओला.
मंडळी, चला कीर्तनाला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे.
कमेंटही करा. व्हिडिओला लाईक करा प्लीज. स्वागत आहे लाईव्ह वरती. Thank you.
5-10 मिनिट आहे फक्त मी व्हिडिओवरती सध्या आता. हाय. व्हिडिओला लाईक करा प्लीज आणि सांगा मला कुठून आहात तुम्ही. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. कमेंटही करा. 5 मिनिटच आहेत फक्त आता सध्या. काय चाललंय सर्वांचं? स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटही करा. आणि माझा व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला. प्लीज सपोर्ट करा.
Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा. चहा पाणी वगैरे सगळ्यांचा झाला का? झाला, आता फक्त 5 मिनिटं राहिलेले, 5 मिनिटच फक्त. Bye bye. Shri Swami Samarth. I hope आजचा दिवस तुम्हाला मस्त गेला असेल, आनंदाचा गेला असेल. श्री स्वामी समर्थ. Thank you मला सपोर्ट केल्याबद्दल.